नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्या अपात्र बहिणी झालेल्या आहेत आता त्या बहिणींबरोबर ज्या काही पात्र बहिणी होत्या त्याही अपात्र धरल्या गेलेल्या आहेत. म्हणजे पात्र बहिणीसुद्धा आता लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढल्या गेलेल्या आहेत. तर अशा बहिणींनी कुठे अर्ज करायचा आहे, कसा अर्ज करायचा आहे आणि अर्जामध्ये काय लिहायचे आहे म्हणजे तुम्हाला पुन्हा लाभ सुरू होईल, त्यासाठी लवकरात लवकर जा. तुमच्यासाठी मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ लवकर बघा, म्हणजे तुम्हाला लवकर अर्ज करता येईल. तुमचा अर्ज जर लवकर गेला तर तुम्हाला पुन्हा यापुढे येणारे सर्व हप्ते मिळतील आणि तुमचा लाभ पुन्हा सुरू होईल. लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला पुन्हा त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये सरकार तुम्हाला पुन्हा घेणार, कारण की तसा तुम्हाला अर्ज करावा लागेल. तर तो अर्ज कुठे करायचा, कसा करायचा आणि काय लिहायचं अर्जामध्ये ते सगळं मी तुम्हाला सर्व डिटेल माहिती सांगितलेली आहे. खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि तो संपूर्ण व्हिडिओ लवकर बघा.